जर तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ आणि सुंदर ठेवायचा असेल तर महिन्यातून एकदा फेस क्लीनअप करा. क्लीनअपमुळे निर्जीव आणि निस्तेज त्वचा निघून जाते. फेसवॉशने चेहरा धुणे म्हणजे क्लीनअप नाही, तर त्वचा आतून स्वच्छ करणे याला फेस क्लीनअप म्हणतात. क्लीनअप हा सौंदर्य उपचारांचा एक भाग आहे, जो त्वचेला पोषक तत्व पुरवतो तसेच तुमची त्वचा घट्ट करतो. वयाच्या तीस वर्षानंतर त्वचा निस्तेज दिसायला लागते आणि डोळ्यांजवळ काळी वर्तुळेही दिसू लागतात. चेहरा स्वच्छ केल्याने त्वचेच्या या समस्यांपासून सुटका मिळते. महिन्यातून एकदा नियमित क्लीनअप केल्याने चेहऱ्यावरील डाग कमी दिसतात. बदलते हवामान, धूळ आणि घाम यामुळे त्वचेचे सौंदर्य कमी होत राहते. अशा परिस्थितीत क्लीनअपमुळे तुमच्या त्वचेचा व्यायाम होतो आणि तुमची स्किन ग्लो करते. या चार स्टेप्समध्ये तुम्ही घरीच तुमचा चेहरा क्लीनअप करू शकता. स्टेप नंबर एक, त्वचा पूर्णपणे स्वच्छ करा. क्लीनअप प्रक्रियेची पहिली पायरी म्हणजे त्वचा पूर्णपणे स्वच्छ करणे. यासाठी नियमित वापर असलेला फेसवॉश घ्या आणि त्वचेवर लावा. नंतर बोटांच्या मदतीने संपूर्ण त्वचेवर सर्क्युलर मोशनमध्ये फिरवा. असे दोन ते तीन मिनिटे करा. त्यानंतर कोमट पाण्याने त्वचा पूर्णपणे स्वच्छ करा. स्टेप नंबर दोन, वाफवणे. त्वचा स्वच्छ केल्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे वाफवणे, ज्याला आपण स्टीम करणे म्हणतो. यासाठी एका भांड्यात पाणी, दालचिनी आणि तुळशीची पाने टाकून सर्व एकत्र उकळावे. जेव्हा पाणी उकळते तेव्हा आपली त्वचा टॉवेलने झाकून ठेवा आणि टॉवेलच्या आत डोके ठेवून पाण्याची वाफ तोंडावर घ्या. त्वचा भांड्यापासून अंतरावर असल्याची खात्री करा, अन्यथा वाफेमुळे त्वचा जळण्याची शक्यता असते. त्वचेला पाच मिनिटे स्टीम देऊन झाल्यावर टॉवेलने तुमची त्वचा कोरडी करा. स्टेप नंबर तीन, मसाज. जेलने मसाज करा. प्रथम बटाटा किसून त्याचा रस पिळून घ्या. आता बटाट्याच्या रसात एक चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस घालून चांगले मिसळा. त्यानंतर तळहाताच्या मदतीने त्वचेवर लावा. त्यानंतर पाच ते सात मिनिटे गोलाकार हालचालीत बोटांनी लावलेला मसाज करा. नंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ करा. स्टेप नंबर चार, चमकदार त्वचेसाठी हा एक घरगुती फेसपॅक लावा. सर्वप्रथम बटाटा एका भांड्यात कुस्करून घ्या आणि त्याचा रस पिळून घ्या. त्यात एक चमचा बेसन आणि चार चिमूट हळद घाला. सर्व साहित्य एकत्र करून घट्ट पेस्ट बनवा. त्यानंतर ती पेस्ट त्वचेच्या सर्व बाजूंनी लावा. नंतर दहा ते पंधरा मिनिटे राहू द्या. जेव्हा पेस्ट सुकते तेव्हा कोमट पाण्याने आपला चेहरा ओला करा आणि बोटांच्या मदतीने सर्क्युलर मोशन करून हा पॅक काढून टाका आणि चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या.